लक्षात घ्या, जी काही रिफाईंड शुगर आहे, जी पांढरी बारीक साखर आहे, तर त्या साखरेवरती खूप सारी प्रक्रिया केली जाते. या साखरेमध्ये कॅलरीज भरपूर आहेत, पण या कॅलरीज हेल्दी कॅलरीज नाहीत, या एम्प्टी कॅलरीज आहेत. आणि अशा एम्प्टी कॅलरीजमुळे बाळाला याचा त्रास भविष्यामध्ये आणि त्याचबरोबर सध्याच्या स्थितीमध्ये सुद्धा हळूहळू प्रमाणामध्ये होऊ शकतो. या पांढऱ्या साखरेच्या अतिरिक्त प्रमाणामुळे लहान वयामध्ये मुलांमध्ये ओबेसिटी म्हणजे वजन अनहेल्दी पद्धतीने वाढणं किंवा जो शरीरामधला इन्सुलिन रेझिस्टन्स आहे हा कमी होणं किंवा बाळाला भविष्यामध्ये किंवा अगदी कमी वयामध्ये सुद्धा डायबिटीज म्हणजेच मधुमेहासारखा आजार होणं, या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. शिवाय ही जी साखर आहे ही पचायला अतिशय जड असते. ही पचत असताना शरीरामध्ये ती साखर पचवण्यासाठी जे काही शरीरामधलं कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, असे मिनरल्स वापरले जातात आणि ज्या कारणामुळे शरीराला या दोन घटकांची कमतरता भासते आणि त्यामुळेच बाळाचे जे हाडं आहेत किंवा स्नायू आहे यामधली मजबूती कमी होते, बाळाची हाडं ही ठिसूळ बनतात आणि हाडांविषयी सुद्धा तक्रारी हळूहळू वाढायला लागतात. आता हे तर झालं मॉडर्न सायन्सच्या बाबतीमध्ये. आयुर्वेदामध्ये सुद्धा हेच सांगितलेलं आहे. आयुर्वेदामध्ये कुठेही तुम्हाला या पांढऱ्या साखरेचा उल्लेख दिसणार नाही. जेव्हा जेव्हा गोड पदार्थांचा किंवा गोड गोष्टींचा समावेश करायला सांगितलेला आहे तर तिथे तिथे तुम्हाला गूळ किंवा खडी साखर वापरायला सांगितलेले आहे. कारण या पांढऱ्या साखरेच्या मानाने गुळावरती किंवा खडी साखरेवरती कमी प्रोसेस केली जाते आणि शिवाय हे जी काही उष्णता आहे ही सुद्धा पांढऱ्या साखरेमध्ये जास्त असते गूळ आणि खडी साखरेच्या मानाने. आयुर्वेदामध्ये सुद्धा हेच सांगितलेलं आहे की जेव्हा तुम्ही पांढरी बारीक साखर खाता तर त्यावेळी तुमच्या शरीरामध्ये जे विष आहे किंवा टॉक्झिन्स तयार होण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. शिवाय पचायला सुद्धा हे जड आहे आणि त्यामुळे असं नाहीये की फक्त आत्ताचाच हा ट्रेंड आहे, अगदी आयुर्वेदापासून सुद्धा या गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत.